ठेव. तर असं तिला हात पकडून शिकवायला लागणार आहे. आता आपण हे असे हे साहित्य घेतलेले आहे. आंब्याचा टाळा आहे.
कथा गुरुवारची कहाणी ऐका ऐका भाविक भक्तजन.
तर तृप्तीने आज आपलं स्पेशल जेवण बनवलेलं मार्गशीर्ष महिन्याच्या म्हणजे शेवटच्या गुरुवारी. नमस्कार मित्रांनो, कोकणचा राजा यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तर आता मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार आहे आणि तृप्ती पूजा करत आहे. तर गेल्या वर्षी आपण बघितलेले की मांडतात कसं, तृप्तीने दाखवलेलं होतं. तर ह्यावेळी पण आता तृप्ती म्हणजे मांडत आहे. तर बघूया आपण आता पटापट ती मांडते, कारण का पहिली डिटेल पूर्ण आपण दिलेली आहे की कसे मांडायचं वगैरे असतं. तर आता पूजा करतो. पाठीत आपलं साहित्य इथे ठेवून दिलेलं आहे. तर त्याच्या अगोदर तृप्ती आणि हृदया रांगोळी काढतात. तर हृदयाला रांगोळी काढायला शिकवते, म्हणजे ते स्टॅम्प्स असतात ना ते फक्त. तर थोडक्यात बेसिक तिला शिकवते. तर हळूहळू असं तृप्ती तिला काही कामं अशी म्हणजे शिकवते हळूहळू. तर चला बघूया की हृदया कसे रांगोळी काढते. काढ काढ, काय नाही, <laughs> व्यवस्थित काढ, जास्त घ्यायचं. दाखव तिला तृप्ती, शिकव तिला. असं नाही, हे बघ. तर तृप्ती तिला दाखवते. उचल, हां शाबास. मग असं कसं आता इथे परत ठेव ठेव. तर असं तिला हात पकडून शिकवायला लागणार आहे.
बस.
ओके. आता आपण हे असे हे साहित्य घेतलेले आहे. आंब्याचा टाळा आहे, हे 5 प्रकारचं म्हणजे बोलतात ना ते हे असतं ते आहे, पानं, तांदूळ आहे, देवीचा मुखवटा, नारळ, 5 प्रकारची फळं, फुलं, विड्यासाठी सुपारी आणि हे बघा, हे सगळं असं रेडी करून तृप्तीने ठेवलेलं होतं. तर आता पटापट ती मांडेल. तर आपण थोडासा फॉरवर्ड हे करून व्हिडिओ करून बघूया, कारण का अगोदर हे सगळे आपले झालेले आहे. तर जर तुम्हाला एक डिटेलमध्ये बघायचे असेल तर गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही हे बघू शकता. तर तृप्तीने तिथे रांगोळी चालू केली आहे. तर फ्रीजच्या वरतीच करतो. फ्रीज आमचा असा छोटासा आहे, कारण का आम्ही आता इथे नवीन घरी आलो आहे रेंटवर राहायला. तर जेवढा शक्य होईल तेवढा ॲडजस्टमेंट करत असतो आम्ही. या साईडला तृप्ती आता मांडते.
मधोमध तांदूळ ठेवायचे असतात, कळस ठेवायचं असतं ना.
मधोमध ठेवूया ना तांदूळ, कळस ठेवायचा असतो म्हणून. फॅन बंद करूया, कारण का फॅनचा आवाज खूप येतोय. तर कळस फॉरवर्ड करूया की स्लोमध्ये करूया, म्हणजे यांना कळणार थोडंसं. आणि सगळ्यांना बहुतेक माहिती आहे या गोष्टी सगळ्या.
कळशाच्या भोवती हळदीचं एक बोट आणि पिंजरीचं एक बोट.
पिंजर आणि हळदचं ना एक. आणि हे हा कळस आहे, हा तृप्तीच्या म्हणजे लग्नाला भेटलेला आहेर होता, तो आम्ही आता इतक्या वर्षांनी काढलेला आहे. आहेर भेटला ना, भावाने दिलेला ना.
आता त्याच्यामध्ये थोडा तांदूळ सोडूया, कुंकू, हळद, फूल,
आणि दुर्वा,
दुर्वा
आणि विडा आणि हे ना 1 रुपया म्हणजे 1.25 रुपये आपण ठेवतो.
1.25 रुपये.
आता 1.25 रुपये तर नाही आहे आपल्याकडे, असतील तसे 2 या 3 रुपये जसं असेल तसं ठेवून देतात. मग
आणि 5 प्रकारच्या पानांच्या ढाळ्या
5 प्रकारचे ना वेगवेगळ्या,
कळशामध्ये ठेवायच्या. एक झाली,
2
2, आंब्याचे 3 आणि वडाचं
3 वडाचं 4 आणि अजून कुठचं एक आहे तुळस
तुळस.
5, असे 5 प्रकारचं ठेवलेले. तू काय बघतेस दात काढत?
मामा पेढा दिला.
मा हा
नारळ, नारळ ठेवला.
व्यवस्थित लावते. अरे बरोबर मापात घ्यायला लागतो तो, छोटा मोठा झाला तर प्रॉब्लेम होतो मग परत, मग तो म्हणजे बसत नाही व्यवस्थित.
देवीला साडी.
पकडू का? थोडं हेल्प करूया आपण. दे दाखव. बघा आता असे हे रेडी झाले, तर असं हळूहळू हळू असं रेडी होतं ना. आणि हे आपल्या साध्या सोप्या पद्धतीत आम्ही हे करतोय.
तर आपले रेडी झाले. तृप्ती तर ठेवेल व्यवस्थित ठेवू त्याच्या. पाच फळं ठेवलेली आपण आणि त्याच्याबरोबर विडा ठेवतेस ना?
नारळ पण ही देवीची महालक्ष्मीची फ्रेम असते, ती देवीला हे करून ठेवायची एकदम जवळ.
तर थोडंसं आमचं कसं ही जागा नवीन असल्यामुळे थोडंसं ॲडजस्टमेंट करायला लागते. तर एवढीशा छोट्याशा जागे बसलेली आणि घर काही जास्त मोठं नाही, छोटंच आहे असं. व्यवस्थित बघ, पडेल नाही तर.
खालीच ठेवू का?
खालीच ठेव ना. अगरबत्ती आता लावून घे आपण. आणि आता पूजा होत आलेली आहे. आता तृप्ती हे जे लक्ष्मी मातेचं जे हे आहे बुक पुस्तक आहे ते आता वाचेल ती आणि त्याच्यानंतरला मग नैवेद्य दाखवूया आपण. रेडी? आता हे काय ठेवते? दूध आहे ना?
दूध, हां.
सांबा आणि गोड म्हणून साखर.
देवीच्याकडे साखर.
प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने ठेवतो, तर आम्ही साखर ठेवलेली आहे या साईडला आणि नैवेद्य म्हणून सोडून द्यायचं.
कथा गुरुवारची कहाणी. ऐका ऐका भाविक भक्तजनो, श्री लक्ष्मीव्रताची कथा गुरुवारची कहाणी. ही कहाणी ऐकून काय होते? दुःख दारिद्र्य दूर होते, श्री लक्ष्मीची कृपा होते, धनदौलत प्राप्त होते, दीर्घायुषी संतती होते. मन
तर आता पहिले हृदय आणि मी पाया पडून घेतो. हो, पाय पड. डोकडे किती डोकडे. हा, केस आहेत बघ.
चल या. म्हणजे आमचा पाया पडून पण झालेलं आहे आणि तृप्तीची पोथी वाचून पण झालेली आहे. तर आपण नैवेद्य ठेवूया आता. चल ठेवून दे नैवेद्य, आपल्या देवी मातेला दाखवूया. थोडंसं जागा शॉर्टेज आहे, बाकी काही. नैवेद्य दाखवून झाल्याच्या नंतरला आता आपण जेवायला बसूया. आणि आज तृप्तीने काय काय बनवलेलं आहे, कारण का गोड पण बनवलेलं आहे आणि दोन भाजी पण आहे. तर बघूया आता आपल्या म्हणजे जेवणामध्ये काय काय आज तृप्तीने स्पेशल बनवलेलं आहे. तर तृप्तीने आज आपलं स्पेशल जेवण बनवलेलं मार्गशीर्ष महिन्याच्या म्हणजे शेवटच्या गुरुवारी. तर त्याच्या आपल्या डिशमध्ये आज आहे आपल्याला बटाट्याची भाजी, पावट्याची भाजी, त्याच्यानंतर श्रीखंड आहे, खीर आहे, पापड आहे, पुरी आहे आणि वरण भात आहे. तर असं हे आपलं कंप्लीट आज जेवण आहे आणि मस्त गोड गोड जेवण आहे. खूप जेवणार आहे आम्ही. आणि हृदयाने तर स्टार्ट केलेलं पण आहे बघा, तिला थांबवत पण नव्हतं ती. तर श्रीखंड पुरी आणि बटाट्याची भाजी वगैरे तिला खूप आवडते म्हणून तिने चालू केलं. तर चला आपण जेवूया आणि त्याच्यानंतरला आपण भेटू परत. तर मार्गशीर्ष महिन्याचा हा शेवटचा गुरुवार होता आणि चौथा गुरुवार हा म्हणजे पुजलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट्सवर कळवा. लाईक करा, शेअर करा आणि अबू कमेंट्स करा. Bye bye.